कोण बोलते बँड वाजणार नाही, वाजल्याशिवाय जाणार नाही.
वाजणार वाजणार दादा, पोरा नाही ऐकणार. वाजणार म्हणजे वाजणार, काय पण होऊ दे, राडा होणार.
आई तुझी लोणावल्याची वाट. नमस्कार मंडळी, जय एकविरा. मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी, दरवर्षीप्रमाणे कोपरोलीची एकविरा आईची रॅली जात असते, बाईक रॅली. पाठी बघू शकता, आता देवलाजवळ आलो आपण कोपरोलीमध्ये आणि इकडचीच रॅली निघणार आहे आता थोडे वेळात. तर सगळे बायकर्स, आपले यूट्यूबर्स, मित्रमंडळी सगळे आलेले आहेत. दरवर्षी रॅली जाते. आज 22 जूनला रॅली निघलेली आहे, बघू शकता. चला आता यूट्यूबर आले त्यांच्याशी, मोठे मोठे जे यूट्यूबर आले त्यांच्याशी तुम्हाला भेटवतो. ते मोठे यूट्यूबर आले त्यांच्याशी आता ओळख करून देते.
अच्छा गावात चाललो मी, चाललो मी.
चला तर सगळ्यात पहिले कोपरोली कोलीवाड्यामध्ये आलतो एकविरा आईच्या देवलामध्ये. देवलात आरती झाली. चला तर सगळीजण आई माऊलीचं नाव घेऊन सुरुवात केली. आता सगळीजण आपल्याला बाहेर भेटतील, त्याच्यानंतर बाईक रॅली आपली चालू होईल. आपल्यासोबत आता निशांत दादा सुद्धा आलाय.
चला फुल धमाल आणि मजा मस्ती होणार आहे. नक्की शेवटपर्यंत बघा,
शेवटपर्यंत बघत राहा. आणि आपले एक मित्र सुद्धा आहे, हे कुठचाच तू? कोकणात. पहिल्यांदा जातोस का दरवर्षी जातो?
दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. चला कशी धमाल असते ती या ब्लॉग मध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
100%.
दादूस चिंबोरा दादूस नाही, आता जित्ताडा दादूस झालेला आहे तो. झेंडा बांधताना दिसतोय बघा एकवीरा आईचा.
आणि यंदाची टी शर्ट आपल्याला एकदा फिरून दाखव. ही यंदाची टी शर्ट आहे, एकविरा प्रेमी आणि आई एकविरा. चला तर मग आता सुरुवात करूया राईडला. पुढं ना पुढची सुरुवात आहे
इकडून इकडून मंदिराजवळ जाऊ आता.
मंदिराजवळ जाऊन मग पुढं सुरुवात होईल. चला आता आज आम्ही आज चाललो आता आमची राईडला बुलेट घेऊन ना. आता सध्या आम्ही झेंडा बांधतोय. काय ओम कोहली कसा आहे काय दादा? एक नंबर.
प्रमाणे हा प्रोग्राम केला जातो आपला
दरवर्षीप्रमाणे. आता हे पहिले नाश्त्याला कुठे थांबू आपण?
दानफाटा.
दान फाट्याला.
तिथे सगळेजण एकत्र होतोय आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास.
हा दरवर्षीप्रमाणे असं आपला असेल ना स्पॉट, ठरलेला स्पॉट असेल ना आपले नाश्ता वगैरेचे? हो.
पण यावर दरवर्षीचा आपला दानफाटा असतो, पण यावर्षी दानफाटा नाही. पुढे पेट्रोल पंप आहे, तिथे आपला पहिला विसावा होईल.
अच्छा. जय
एकविरा माते की गणपती बाप्पा
जय मोरया. गडबड पाठी बघू शकता सगळी जण जमलेले आहेत. आता एक फोटो काढतो, ग्रुप फोटो, आणि सगळी जण मग निघूया.
ए 2 मिनिटांनी निघू आपण. पहिली गोष्ट, कोणी पण दारू पिऊ नका. गेल्या वर्षी एक जण भेटलेला, मग काय होतंय, अपमान होतोय. म्हणजे दुसरा काय विषय नाही.
साधी गोष्ट ऐका ऐका. एकच बसू, एकच.
तुम्ही येताना बिंदास कुठेशी तरी बसा, मी पैसे देईन, काय हरकत नाही त्याच्यात. आवरी मेहनत करतो ना आपण, पोरा महिना महिनाभर मेहनत करतात, या त्या असा तसा टी शर्टी फॅशटी जाम याला झंझट आहे, त्या काय साधा काम नाही.
आणि साधी गोष्ट आहे हो आपल्याकडे.
बस दुसरा काय तुम्हाला एक रिक्वेस्ट करते कोणी.
मंडळी सगळे आपले बायकर्स दिसतात आता तुम्हाला. जय जय. हॅलो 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 हॅलो. उदव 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 उदव. इकडची डायरेक्ट आपण निघूया.
आणि आपला पहिला
सगळी जण, सगळी बाईक, जाम बाईक आहेत, मला वाटते 350च्या वरतीच बाईक असतील सगळी जण. अजून अर्धे जण आपल्याला जॉईंट होणार आहेत.
सगळी जण थांबत थांबत चाललीत आणि हा जो आपण जिथं थांबलोय इकडं ड्रोन शॉट कसला भारी आला असताना. चलो जय. चला तर प्रत्येक एक एक आपण थांबून थांबून एक ब्रेक घेतो, कारण आपली जी पाठी राहिलेली मंडळी आहे ती सोबत येते, मग सोबतच सगळ्यांसोबत जातो. म्हणून आम्ही प्रत्येक 5-5 किलोमीटर पुढे जाऊन थांबतात आहेत आणि सगळ्यांना घेऊन सोबतच जातात आहेत.
दानपाडा समोरच आहे का तर आपले काही लोक मागे राहिलेत, त्यांना घेणं सोबत घेऊन चल, सगळ्यांना सोबत घेऊन जाणं जास्त गरजेचं असतं.
चला तर मग सगळ्यात पहिले आता पेट्रोल पंपवर थांबलोय नाश्त्यासाठी. सगळेजण आता मस्त नाश्ता करतील, मग थोड्या वेळात आपण परत सुरुवात करू. समोसा आहे मस्त नाश्त्याला. ओके, चटणी विटणी एकदम पडली पडली चटणी पडली. याने तर जोर घेतलंय. ज्याही ज्याही कुठल्याही बाबतीत आपल्या रॅलीला मदत केली आहे त्यांचा आता सत्कार करण्यात येते आणि आपले मोठे युट्यूबर्स त्यांचा सुद्धा.
आता तुझे बॅगन जागा नाही ठेवशील का?
मी आता दोन्ही ट्रॉफी देईल, दादू शिवून माझी ट्रॉफी देईल. तर मंडळी आता घाट चढायला आपण सुरुवात केलेली आहे आणि बुलेटची फिलिंग एकदम भारी येते, एकदम भारी वाटते. चालवायला पण गाडी मस्त वाटते. आणि आता घाट सुरू झालाय. चला आता वरती घाटात पब्लिक आपली थांबल, इथे एक खालती थांबलेले आहे, पण आम्ही थोडे लेट पोहोचलो. पण आता डायरेक्ट मला वाटते वरती घाटात चांगले व्ह्यू जवळ आपली पब्लिक थांबल. तर चला घाटचे सिनेमॅटिक एन्जॉय करा, जाऊया डायरेक्ट वरती. चला आडवा.
आई माऊलीचा उदव उदव जय. पावली ग आई माझी कोणाला पावली, कोली या लोकांना अग्री लोकांना एकोली एकोली आई माझी कोली एकोली ग एकोली एकोली एकोली. आई तुझी लोणावल्याची वाट, लोणावल्याची वाट, त्याची वाट. तर मंडळी सगळी जण आता घाटात थांबलेत का तर रील्स, फोटो आणि व्हिडिओ घ्यायला. आणि इकडं बघा घाटात आपली सगळी मंडळी थांबलेली आहेत. आणि व्ह्यू बघा हा एक नंबर काम 25. विषय खोल, पृथ्वी गोल गोल कॅमेरा पण आहे आपल्याकडे. <laughs> डेंजर. तर मंडळी मगाशी विषय असा झालता, आम्ही कॉफी पियाला थांबलेलो, पण त्याचा जो होता साफकर होता त्याच्या हाताला लागली असती म्हणून मी पाटी घेतली, दोन्ही कॉफी ओढले. तरी पण ती काका आणि काकी इतकी चांगली होती, बोलते घे कॉफी, बोलते असू दे पैसे भरलो. मी बोललो नको, बोलो आमची गेली, बोललो पब्लिक पुढं, बाकी इज्जत आहे. कॉफी देत होते न दुसरी बनवून मी सांडली तरी त्याच्यामुळं शूट गेला, कारण आम्हाला हा शूट घ्यायला लवकर वरती यायचं होता, म्हणून नो रिक्स आलो वरती, म्हणून आता सांगितलं. इज्जत आहे काका. बाकी तर ड्रोन शॉट चालू आहे. आई उंट, बापरे उंट दिसला काय तुम्हाला? उंट मागाशी आहे बाबा. अरे बाबा बाबा पाऊस येणार आहे. हो यो व्ह्यू बघा, यो व्ह्यू चेक करा एकदा, भारी वाटते, भारी वाटते बघा व्ह्यू. कच करा करा पुच.
My God, my God, किती मस्त व्ह्यू आहे. ओ हो, wow, view view is let go, come on. हे बघा, सगळे आरशा विला जवळ थांबलेत. बाबा, आज तर गेट उघडा आहे. आई माऊलीचा उदो उदो. आज गेट उघडा होता आरशा विलाचा,
तुला तेच बोलतो, काय म्हणतो, काय नको.
थांबलो पाहिजे होतो. मस्त भेटले असते फोटो. रोल्स रॉयस सोबत फोटो काढले, स्टोरी टाकली असती. Guys, new bike, sorry sorry, new car. तर मंडळी, पोचलो आपण मेन कमान आपली एकविरा माते की. न मंडळी, आज आहे संडे, रविवार. हे बघा गर्दी बघा फक्त हे साईडला आणि वरती तिकडे वरती बघा फक्त.
दमभर गर्दी.
या बघा, जोर घातलाय काय. दर्शन होईल का नाही लवकर?
काय समजत नाही मला तर.
कठीण.
मला तर काय वाटत नाही काय होईल आमचा.
ती बघ आपला झेंडा दिसतात. एकविरा माते की चलो आलो. तर मंडळी, पोहोचलो आपण आता पायथ्या मंदिर जवळ आणि आता सगळी पब्लिक आपली आहे इथं आतमध्ये दर्शन घ्यायला जातात आहेत. पहिले दर्शन घेऊ, त्याच्यानंतर मग वरती जायला सुरुवात करूया.
आई गाव देवी माते माझे नवसाला.
तर मंडळी पोचलोय आता फायनली. सकाळी आपण सुरुवात केलेली 6 वाजल्यापासून, ते आता आपण पोचलोय फायनली जिथं आपल्याला यायचा होता, म्हणजेच स्वर्गात, आईच्या गाभाऱ्यात. आणि खूप भारी वाटते आता इथं आल्यावर, एक नंबर. सगळे आपली पब्लिक पण आहे या साईडला. गडावर पोचलोय पण आल्यावर इथं मजा करून देत नाही, काय फायदा? बँड नाही वाजवून देत ना फटाकड्या फोडून देत, मग पोराई आपण मजा करायची तरी कुठं? बँड आली त्याच्यावरची बघा चाललाय, बँडच नाही वाजवून देत, मग काय मजा करायची की नाही? अगदी गोले इथं येऊन गडावर
हे वाजवा तुम्ही.
आपण गडावर येतो, आता वाद्य वाजवायचं नाही, मग पोराई मजा कशी करायची?
मजा काय ना, आता सगळी कानात इयरफोन लावून नाचाची वेळ आणली यावी.
हेडफोन लावायचे कानात बोलतोय काय तरी आमची पोरं ऐकत नाही,
मजाच घालवली मजा. एवढी पोरा उत्साह आणि आम्ही तेवढं लांबून आलो नाही, इथं आलो काय वाद्य वाजवता नाही, काय फायदा त्याचा?
वाद्य वाजवायचं नाही.
मजा नाही काय नाही. तुला घेवाल सांगू, घे इथं घे त्याला.
काय बोलतोस मित्रा, बोल.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब <laughs> जमलाय जमलाय. जय.
वाजे वाजे.
चला, कोणच आईच्या आतमध्ये दर्शनाला सुद्धा गेलाय नाही, वाद्य नाही, बँड नाही वाजलाय, तर सगळ्यांचा मूड ऑफ आहे, काही मजाच करायला भेटली नाही काय. चला आता दर्शनाला पण काय बोलू, हा दर्शनाला नाही गेला ना कोण आपला.
लेणी परिसर व मंदिर परिसरामध्ये फटाके व बँड वाजवण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे.
काय करंजाची मंडळी आपली सगळी. कधी आलात तुम्ही?
सकाळी 7 वाजता आलो कोपरीला पोहोचलो.
कोपरोलीला पोहोचला. कोण कोण आला आपल्या मग गावात?
आपल्या गावातले कुठे गेले, कुठे गेले वाटतं
किती जण आहेत तरी आपली? 5-6.
नाही, आम्ही 8 जण आलेलो होतो. माझे मित्र वैभव पाटील यांनी मला आमंत्रण केलं म्हणून मी आलो.
अरे कोण बोलते वाद्य वाजणार नाही, वाजवल्याशिवाय जाणार नाही. कोण बोलते बँड वाजणार नाही, वाजल्याशिवाय जाणार नाही.
वाजणार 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 दादा, पोरा नाही ऐकणार.
राडा तर ओलाच पाहिजे.
आडलंय आडलंय पब्लिक. मग तिकडं वाजून दिला नाही, पोराही बघा काय केलं.
पोरा ऐकणार नाही, पोरा वाजवतील, पोरा ऐकणारच नाही.
नाही ऐकणार.
नाही ऐकणार पोरं, ऐकणारच नाही.
हे बघा जल्लोष,
तुम्ही पब्लिकला अक्का घोळका करून ठेवतील, जाऊन नाही देणार, पण वाजवतील भाई.
जाऊनच नाही देतात.
तर मग आता झाला, वरती गेलो आईच्या गडावर जाऊन आलो. दर्शन झालाच नाही आपला, कारण 10 मिनिटं आपल्याला वाजून दिला नाही. बँड वाजून आमची पोरं सगळी बोलते होती 10 मिनिटं फक्त आम्हाला वाजून द्या, पण त्याही काही वाजून दिलाच नाही. मग अख्खे जनतेला त्रास झाला. व्हिडिओमध्ये बघितला तुम्ही. आता चालू जेवायला, त्याच्यानंतर झाडं लावतील ते दाखवते एक एक क्लिप. बाकी योच होता आजचा ब्लॉग. तुमचं काय मत आहे याच्यावर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू असेच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.